वार सोमवार. हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात एक कप रवा घेतला आहे. हा जाड रवा आहे. जर जाड रवा आपल्याकडे नसेल तर नेहमीचा जो आपला शिरा बनवण्याचा रवा असतो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढा आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. आता याच्यात पाव कप दही टाकून घेतलेलं आहे. दही नसेल तर अर्धा कप ताक वापरलं तरी चालेल. पाव कप मी इथे पाणी टाकून घेतलं आहे. एक टेबलस्पून तेल टाकायचं, आपलं खाण्याचं जे तेल असतं ते. त्यानंतर थोडासा हिंग टाकायचा, दोन चमचे साखर टाकली, अगदी थोडंसं आलं टाकलं किसून आणि हे मिक्सरमधनं छान वाटून घेतलं. आता हे पहा, हे आपलं मिश्रण तयार झालंय. हे मिश्रण पाच मिनटं झाकून ठेवू. तोपर्यंत एका ताटाला मी तेल लावून घेते. हे पहा, ताटाला तेल लावून झालं. त्यानंतर आपलं हे जे मिश्रण होतं ते सुद्धा थोडंसं सेट झालंय, म्हणजे रवा थोडा फुलून आलाय. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि त्यानंतर एक चमचा इनो टाकायचा, म्हणजे दहा रुपयाचं जे इनोचं पॅकेट असतं ना ते टाकायचं. थोडं पाणी टाकलं आणि हे मिक्सरमधनं पुन्हा फिरून घेतलं. हे पहा, आपलं हे आता छानपैकी मिश्रण तयार झालंय. हे मिश्रण लगेचच तेल लावून घेतलेल्या ताटात ओतून घ्यायचं. बाजूला गॅसवरतीच पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे पाण्याला चांगली उकळी येईल. त्यानंतर ही सगळी प्रोसेस करायची आहे. आता यावरती थोडंसं लाल तिखट भुरभुरलं आणि हे जे ताट आहे हे इथे कढईमध्ये गरम पाण्यावरती ठेवलं. वरून छान झाकण ठेवायचं आणि एक पंधरा मिनटं हा ढोकळा चांगला वाफून घ्यायचा. हे पहा, पंधरा मिनिटातच हाय फ्लेमवरती हा ढोकळा छान वाफलेला आहे. आता आपण याचा जो तडका असतो तो बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, चार पाच लाल मिरच्या आणि थोडासा हिंग टाकायचा. कढीपत्ता असेल तर तुम्ही इथे कढीपत्तासुद्धा टाकू शकता. आता हे जो तडका आहे हा आपण शिजवून घेतलेले जे ढोकळे होते त्याच्यावरती टाकायचा. आपल्याला आवडेल ते तडक्यामध्ये आपण पदार्थ वापरू शकतो, जसं की तुम्ही तीळसुद्धा यात ॲड करू शकता. आता हा ढोकळा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा. अगदी झटपट बनणारा आणि खूप जास्त तामझाम करावा लागत नाही असा हा ढोकळा इथे तयार झाला आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही हा ढोकळा बनवू शकतात आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात ढोकळा बिघडणार नाही. तर हे पहा, इथे आपला हा रव्याचा ढोकळा तयार झाला आहे.
वार मंगळवार. इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यात दोन ते तीन टेबलस्पून भरतील एवढे शेंगदाणे टाकायचे किंवा एक मूठभर शेंगदाणे टाकायचे. आता हे शेंगदाणे तेलामध्ये चांगले खरपूस असे भाजून सॉरी तळून घ्यायचे. शेंगदाणे चांगले तळून झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्यासोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या किंवा आपल्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरची बारीक चिरून टाकायची. चार पाच कढीपत्त्याची पानं टाकली. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला आणि हा कांदा ह्या तेलामध्ये चांगला परतून घेतला. हे थोडंसं परतून झालं की त्यामध्ये मी इथे दोन चेरी टोमॅटो टाकून घेतले. तुम्ही आपला साधा टोमॅटो वापरला तरी चालेल. टोमॅटो टाकल्यानंतर हे चांगलं परतून घेतलं. टोमॅटो हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. यामध्ये थोडंसं हिंग टाकलं. त्यानंतर मिसळ मसाला जो असतो तो एक चमचा टाकायचा. पाव चमचा हळद टाकली आहे. हिरवी मिरची वापरली आहे म्हणून लाल तिखट टाकत नाही आहे, पण तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा इथे ॲड करू शकतात. थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. आपली फोडणी तयार आहे. आता ह्याच्यामध्ये शिजवून घेतलेली मटकी टाकायची आहे. इथे पाव किलो मटकी होती जी मी मिठाच्या पाण्यामध्ये चांगली उकळून घेतली होती. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सगळं हाय फ्लेमवरती छान एकजीव करून घ्यायचं. आता हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही जी मटकी आहे ही फक्त तीन ते चार मिनटं शिजून घ्यायची. आधीच आपण ही मटकी शिजवलेली होती, त्यामुळे आता जास्त वेळ हिला शिजवायची गरज पडणार नाही. हे पहा, तीन चार मिनिटांनंतर मटकी छान शिजलेली आहे, कोरडी झाली आहे. आता सर्व करायला घेऊ. त्यासाठी एका प्लेटमध्ये दोन मोठे चमचे शिजवून घेतलेली मटकीची उसळ घेतली. तुम्हाला हवं तर ही उसळ अशीही खाऊ शकतो किंवा मला या उसळवरती असं छान मुरमुऱ्याचा जो चिवडा असतो तो टाकून खायला फार आवडतं. तर अशी ही झटपट बनणारी मटकीची उसळ तयार झाली आहे. वार बुधवार. इथे एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला. कांदा गुलाबी रंगावरती परतून घेतला. त्यानंतर त्यात एक वाटण टाकायचं आहे. तर हे जे वाटण आहे यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची टाकली आहे. हे वाटण ह्या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता हे पहा, हे सगळं तेलामध्ये छान परतून झालेलं आहे. आता ह्यात अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचा कश्मीरी लाल तिखट टाकलंय किंवा आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकतो. थोडा गरम मसाला आणि थोडं हिंग टाकायचं. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं.
आता यात उकडून घेतलेले बटाटे टाकायचे. बटाटे टाकल्यानंतर थोडेसे हे कुस्करून घ्यायचे. चवीप्रमाणे वरून मीठ टाकायचं आणि हे जे बटाटे आहेत हे अगदी आपल्याला ह्या फोडणीमध्ये छान मॅश करून घ्यायचे. आपलं सारण तयार झालंय. आता इथे एका भांड्यामध्ये चार मोठे चमचे बेसन पीठ घेतलंय. कपाचा अंदाज म्हणाल तर एक मेजरिंग कप एवढं हे बेसन पीठ आहे. त्यामध्ये दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. वरून थोड्याशा ओवा टाकायच्या, जिरं टाकायचं, हळद टाकली आहे, थोडीशीच हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आणि जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं त्याच भांड्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी ह्याच्यात ॲड करायचं. वरून चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे जे मिश्रण आहे ते चांगलं फेटून घ्यायचं. हे पहा, याच्यात गुठळ्या राहिल्या नको. मिश्रण चांगलं फेटून घेतलं. त्यानंतर इथे मी काही इडल्या घेतल्या आहेत. तर ह्या इडलीला आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं ते सारण आपल्याला लावायचं आहे. सारण इडलीला छान लावून झालं की त्याच्यावरती दुसरी इडली ठेवायची. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला ह्या इडलीचं छान सँडविच बनवून घ्यायचं आहे. तर आता ह्या इडलीला मी सारण लावून घेतलं, वरून ही दुसरी इडली ठेवली आणि छान अशी दाबून घ्यायची, म्हणजे जे सारण आहे ते बाहेर निघणार नाही. आता आपण जे बेसन पिठाचं बॅटर बनवलेलं होतं किंवा बेसन पिठाचं जे मिश्रण बनवलेलं होतं त्या मिश्रणामध्ये एक चमचा गरम केलेलं तेल टाकायचं आहे. आपण तळण्यासाठी जे तेल गरम करायला ठेवलं असेल तेच एक चमचा तेल ह्या मिश्रणात टाकायचं. पुन्हा चांगलं फेटून घ्यायचं आणि जे इडलीचं सँडविच बनवलं होतं ते ह्या मिश्रणामध्ये छान घोळून घ्यायचं. सगळ्या बाजूने हे जे बेसन पीठ आहे ते ह्या इडलीला लाग लागलं पाहिजे अशा पद्धतीने. आता हा जो वडा आहे हा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये हा वडा सोडायचा आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम आचेवरती आपल्याला हा वडा चांगला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे किंवा सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे आपला हा इडलीपासून बनवलेला इडली वडा तयार झाला आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मग जर आपल्याकडे इडली शिल्लक असेल तर तेव्हा तुम्ही हा वडा नक्की बनवू शकतात. वार गुरुवार. इथे मी दोन मोठी वाटी भिजून घेतलेले साबुदाणे घेतले, जे रात्रभर भिजत ठेवले होते. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन उकडलेले बटाटे टाकायचे. हे बटाटे चांगले कुस्करून घ्यायचे. तर हे पहा, इथे बटाटे टाकून झाले. त्यानंतर चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ टाकायचं. थोडंसं मी इथे आल्याचा किस टाकून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेले हिरव्या मिरच्या आहेत. एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून टाकली होती. थोडंसं जिरं टाकायचं आणि साधारण चार ते पाच चमचे भरेल एवढा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, पण असा जाडा भरडा जो कूट असतो ना तो वापरायचा आहे.
आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हाताला थोडंसं तूप लावायचं आणि हे जे साबुदाण्याचं मिश्रण आहे याचं आपल्याला छान गोळे तयार करून घ्यायचे. हे पहा, इथे मी हे गोळे तयार करून घेतले. आता इथे एक आप्पे पात्र घेतलंय, त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. त्यामध्ये आपण जे साबुदाण्याचे गोळे तयार केलेले होते ते ठेवायचे. मंद गॅसवरती आपल्याला हे गोळे दोन तीन मिनटं छान शिजवून घ्यायचे. वरून झाकण ठेवायचं. एक दोन मिनिटानंतर या जे वडे आहेत किंवा आप्पे आहेत याची एक बाजू शिजलेली आहे. हे जे आप्पे आहेत ते अशा पद्धतीने थोडेसे उलटत जायचे आणि सगळ्या बाजूने छान शिजून घ्यायचे. तर इथे पुन्हा मी झाकण ठेवलं, पुन्हा दोन तीन मिनटं हे आप्पे छान शिजवून घेतले. अशा पद्धतीने एक पाच ते सात मिनटं एक बॅच शिजण्यासाठी लागते. तर हे पहा, इथे आपले हे जे साबुदाण्याचे आप्पे आहेत हे तयार झालेत. शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही हे सर्व करू शकता. अजिबात तेलकट नसतात, खूप कमी तेलामध्ये हे आप्पे किंवा साबुदाणा वडा तयार होतो. ही इडली बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात घेतलंय एक कप चणा डाळीचं पीठ. यातच आपल्याला पाव कप रवा टाकायचा आहे. हा बारीक रवा आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. घरातील कुठल्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही सेट करू शकतात. दोन चमचे मी इथे साखर टाकली आहे, नॉर्मल साखर. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग टाकला आणि पाव चमच्यालाही कमी हळद टाकली. त्यानंतर अर्धी किंवा एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आपल्या आवडीप्रमाणे. थोडंसं याच्यात मी आल्याचा किस टाकलेला आहे, अगदी अर्धा चमचा भरेल एवढा. त्यानंतर हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेतले. आता याच्यात दोन चमचे तेल टाकून घेतलंय. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचं प्रमाण घेतलंय. पाव कप दही टाकून घेतलं. आंबट दही आहे त्यामुळे मी इथे पाव कप वापरलंय. फ्रेश दही असेल तर अर्धा कप वापरलं तरी चालेल. त्यानंतर सगळं एकजीव करायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती आपण थोडीफार कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीचं बॅटर पाहिजे. खूप जास्त पातळ असायला नको किंवा खूप जास्त घट्टही असायला नको. आता आपलं हे इडलीसाठीचं बॅटर तयार आहे. आता इडली बनवण्यासाठी सुरुवातीला तरी इडली पात्राला तेल लावून घेऊ, म्हणजे ह्या इडल्या आपल्याला काढायला सोपं होईल आणि ह्या भांड्याला चिकटणार नाहीत. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये मी इनो टाकून घेतलं आहे. जे एक पुडी असते इनोची, दहा रुपयाचं जे सॅशे असतं ते इथे टाकलं आहे. किंवा चमच्याचं प्रमाण म्हणाल तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा भरेल एवढं मी इथे इनो टाकून घेतलं आहे. इनो टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं.
आणि आता ही जी प्रोसेस आहे ती अगदी पटापट करायची. त्यानंतर हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. आता फक्त मिनिटभर हे बॅटर फेटायचं आपल्याला, आता पटापट हात चालवायचेत. त्यानंतर ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं होतं त्या इडलीच्या इडली पात्रात आपण हे जे बॅटर आहे ते एक एक किंवा दोन दोन चमचे टाकायचे. आता हे सगळी प्रोसेस करण्याआधीच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण हे भांड्यामध्ये आपण ओतल्यानंतर लगेचच या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्या इडलीच्या भांड्यांमध्ये मी बॅटर ओतून घेतलं आहे. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते चांगलं उकळलं. त्यामध्ये हे जे इडलीचे स्टँड आहे ते ठेवलं, वरून झाकण बंद केलं. अगदी दहा ते बारा मिनटं हाय फ्लेमवरती हे जे ढोकळा किंवा ही जी इडली आहे ही आपल्याला वाफवून घ्यायची आहे. हे पहा, दहा बारा मिनिटानंतर आपली अगदी जाळीदार अशी इडली किंवा जाळीदार इडली ढोकळा तयार आहे. आता याची फोडणी बनवून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि तुम्हाला आवडत असेल तर इथे सुद्धा तुम्ही हिरवी मिरची टाकू शकतात. फोडणी तयार झाली. आता एका भांड्यामध्ये दोन चमचे साखर घेतली, त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानंतर साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आता आपण ह्या इडल्या बाजूला काढून घेऊ. खूप जास्त थंड होऊ देण्याची वाट बघायची गरज नाहीये, थोड्या वेळातच लगेच ह्या इडल्या अगदी छान अशा निघतात. तर हे पहा, इथे इडली पात्रामध्ये मी बऱ्यापैकी जास्त बॅटर भरलं होतं, त्यामुळे ह्या ज्या इडल्या आहेत त्या वरच्या बाजूने थोडं एकमेकांना चिकटलेल्या दिसत असतील, पण काही हरकत नाही, त्या आपण काढून घेऊ शकतो. आता ह्या इडल्या काढून मी अशा पद्धतीने उलट्या केल्या आणि त्यावरती आपण जे गोड पाणी बनवून घेतलं होतं ते टाकलं. पाणी टाकल्यानंतर त्यावरती जी फोडणी बनवली होती ती टाकली. आता फोडणीसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तेलकट हवंय त्या अंदाजाने टाकू शकतो. तर इथे आपल्या ह्या ज्या इडल्या आहेत किंवा ढोकळा इडली आहे ही तयार झाली आहे. जो आपण ताटामध्ये किंवा मग भांड्यामध्ये ढोकळा वाफवतो त्याला वेळ लागतो, त्या मानाने हा जो इडली ढोकळा आहे हा अगदी पटकन तयार होतो. अगदी दहा मिनिटात हा जो ढोकळा आहे हा वाफून होतो. तर मग सकाळच्या घाईमध्ये आपण हा नाश्ता नक्की बनवू शकतो. एक अशी भाजी आहे जी सहसा कुणाला आवडत नाही, पण जर त्याचे आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय केले तर ते खरंच खूप छान लागतात. आज आपण पालकापासून अशीच छान स्वादिष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण इडली पात्रात हा पदार्थ बनवतोय. छान खुसखुशीत असा हा पदार्थ तयार होतो, लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलाय पालक. अर्धी जोडी पालक होता जो स्वच्छ निवडून धुवून अगदी बारीक मी चिरून घेतलाय. शक्य असेल तेवढा हा बारीक चिरायचा. तर हा बारीक चिरलेला पालक यामध्ये आपल्याला काही पिठं टाकून घ्यायचे. सगळ्यात आधी अर्धा कप मी इथे ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ टाकलंय. त्यानंतर अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकलंय. आता तुम्ही इथे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ हे पीठसुद्धा वापरू शकतात.
आता यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे थोडासा रवा, साधारण दोन चमचे भरेल एवढा हा रवा आहे. रवा टाकल्यामुळे हा पदार्थ अगदी छान खुसखुशीत तयार होतो. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी अशी हातावरती चोळून टाकायची, म्हणजे ती छान बारीक होते आणि संपूर्ण पदार्थात तिची चव एकसारखी लागते. त्यानंतर एक छोटा चमचा मी आमचूर पावडर इथे टाकून घेतली. त्यानंतर अर्धा छोटा चमचा चाट मसाला टाकला, अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि त्यासोबत एक चमचा तीळ टाकले. तीळ भरपूर टाकायचे, छान लागतात. अर्धा छोटा चमचा मी इथे बडीशेप टाकून घेतली आहे. त्यासोबत एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा ओवा. आता ओवासुद्धा हातावरती अशा थोड्याशा चोळून टाकायचा किंवा मग ओवांची आपल्याकडे जर पूड केलेली असेल ती वापरली तरी चालेल. थोडंसं हिंग, एक चमचा साखर, चवीपुरता मीठ टाकायचं. आता आपल्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा जो रस असतो तो वापरू शकतात किंवा मग जर तुम्ही लिंबू किंवा आमचूर पावडर नाही वापरलं तर साखर टाकायची गरज नाही आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालंय. आता याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो पदार्थ आहे हा छान खुसखुशीत तयार होईल. तर मी इथे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या अंदाजाने दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, पण आपल्याला अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये. पालकाला आपोआपच पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ अगदी छान मळलं जातं. तर हे पहा, सुरुवातीला मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं, कारण आपले मसाले जे आहेत ते सगळ्या पिठात अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत. आता त्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे, पण मळत असताना मी इथे अजिबात पाणी वापरलेलं नाहीये, तरी तुम्ही बघू शकतायत की ते छान असा गोळा इथे तयार झालेला आहे. हा जो गोळा आहे तुम्ही याचे पराठे सुद्धा बनवू शकतात, पण इथे आपण एक वेगळ्या छान असे वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे असे छोटे छोटे गोळे घेतले. हाताला तेल लावायचं आणि हातावरती या गोळ्यांना थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्यांचा आकार आपल्याला याला द्यायचा आहे. तर हे पहा, अगदी बारीक असे नाही आहेत पण खूप जाड पण नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतायत एवढे जाडसर असे हे वडे थापून घ्यायचे. तर मी हाताला तेल लावून हे सगळे वडे छान थापून घेतले. आता मी अर्धा कप ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा कप घेतलं होतं बेसन पीठ, म्हणजे एकूण एक कप पिठामध्ये आणि जी अर्धा जोडी पालक होती एवढ्या याच्यात ह्या आकाराचे साधारण चौदा ते पंधरा वडे तयार होतात. आता इडलीचं जे भांडं असतं त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, जसं आपण इडली बनवताना लावतो. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे वडे बनवून घेतलेले होते हे एक एक वडा ठेवायचा, म्हणजे इडलीच्या एका भांड्यामध्ये साधारण चार वडे बसतील.
तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सगळे जे वडे आहेत ते इडलीच्या भांड्यात टाकून घेतले. त्यानंतर एकावर एक अशा पद्धतीने हे इडलीचे भांडे ठेवायचे आणि इडली बनवतो त्याच पद्धतीने जे त्रिकोणी होल असतात तर ते बरोबर ह्या वड्याच्या वरती येतील अशा पद्धतीने हे भांडे ठेवायचे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हे इडलीचं जे स्टँड आहे हे ठेवायचं आणि वरून आता कुकरचं झाकण बंद करायचं. तुम्ही हे इडली पात्राऐवजी ताटातही थापून करू शकतात. आता हे झाकण बंद केल्यानंतर साधारण पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे वडे आहेत हे मी छान वाफवून घेते. हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपले वडे छान वाफून झालेत आणि हे मी थोडेसे थंड करून घेतलेत. आता हे बाजूला काढून घेऊ. आता हे वडे काढताना अजिबात आपल्याला चमच्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आपण या भांड्याला तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सहज हे वडे आपल्याला बाहेर काढता येतात. आता हे वडे तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात किंवा मग याचे एका वड्याचे चार भाग करायचे आणि छान कढीपत्ता, जिरं, मोहरी याची फोडणी करायची आणि त्या फोडणीमध्ये हे वडे थोडे परतून घ्यायचे. तर असं सुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. किंवा मग दुसरा पर्याय म्हणजे आपण हे शालो फ्राय किंवा डीप फ्राय करूनही खाऊ शकतो. तरी आज मी हे वडे डीप फ्राय करणार आहे. तर हे वडे तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये हे वडे सोडायचे आणि आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम आचेवरती हे जे वडे आहेत हे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे. छान खुसखुशीत होतील इथपर्यंत तळायचे आणि ह्याचा जो रंग आहे तो बदलायला पाहिजे, म्हणजे हे वडे छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर हे पहा, आलटून पालटून मध्यम गॅसवरतीच मी हे वडे छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेतले. अतिशय छान खुसखुशीत असे हे वडे इथे तयार झाले. आता हे वडे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण इथे तळून घेणार आहोत. हे वडे जर तुम्हाला तळायचे नसतील तर शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाका, त्यावरती हे वडे ठेवा आणि आलटून पालटून मध्यम गॅसवरती हे वडे छान शेकून घ्या, तरीसुद्धा हे वडे खूप छान लागतात. तर मग अशा पद्धतीने इडली पात्रात आपण पालकाचे अगदी छान खुसखुशीत असे वडे इथे तयार करून घेतले. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे एका भांड्यात दोन कप रवा घेतलाय. इथे मी बारीक रव्याचा उपयोग केला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमधनं थोडासा फिरून घ्या. आता या रव्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे जे दही आहे हे थोडंसं आंबट आहे म्हणून मी अर्धा कप वापरलं आहे, पण तुम्ही इथे जर फ्रेश दही वापरत असाल तर एक कप वापरलं तरी चालेल. आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घ्यायचं. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचा सुद्धा वापर करू शकता.
तर इथे मी हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. रवा बरंचसं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने याचं थोडंसं हलकंसं पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचं. तर मी सुरुवातीला एक कप पाणी टाकलं होतं, आता अर्धा कप पाणी टाकून घेतलं आहे आणि हे पहा इथे आपलं हे छान असं मिश्रण तयार झालं आहे. आता हे आपल्याला दहा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता हे पहा इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान सेट झालंय, रवा छान फुलून आलाय आणि तुम्ही बघू शकतात हे मिश्रण किती घट्ट झालंय. आपल्याला हे एवढं घट्ट नकोय, थोडंसं पातळ हवंय, पण त्याआधी याच्यात आपण काही भाज्या ॲड करून घेऊ. सगळ्यात आधी तर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला, छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं पाणी टाकायचं. तर पाणी आता किती टाकायचं आपण आवश्यकतेप्रमाणे इथे टाकू शकतो. तर मी सुरुवातीला ह्याच्यात दीड कप पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय आणि हे बघा असं थोडंसं घट्टसरच मिश्रण आपल्याला लागणार आहे. आता याच्यात मी पाव चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घेतला. सोडा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि छान फेटून घ्यायचं. हे बघा इथे मी चांगलं मिनिटभर हे छान फेटून घेतलं आणि हे मिश्रण छान हलकं फुलकं झालंय. आता इथे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते चमचा किंवा दोन चमचा भरेल असं ह्या आप्पे पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे छान फुलून येतील त्यासाठी. वरून एक झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं छान मंद गॅसवरती हे आप्पे छान शिजून घ्यायचे. तर हे पहा साधारण तीन चार मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं, एका बाजूने आप्पे छान शिजलेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे आप्पे आपल्याला फक्त मिनिटभर छान शिजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे आप्पे मी सगळे पलटून घेतले, त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता अगदी मिनिटभर हे आप्पे आपण शिजून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपले इथे रव्याचे छान झटपट होणारे आप्पे किंवा इन्स्टंट आप्पे तयार झालेत.